जय शिवराय. शिवना टाकळीचं पुन्हा वादंग पेटतोय. मी आमदार संजना जाधवांना नतमस्तक होऊन विनंती करतो, कृपा करा आणि लक्ष द्या. अर्थात कौटुंबिक कलह का झाला तर राजकीय वाद होते आणि त्याच्यातनं कौटुंबिक कलह झाला असं एका मध्यस्थीला आपण सांगितल्याचं समजते. मला माहीत नाही त्याच्यात खरं खोटं काय आहे, पण एवढी मात्र गोष्ट खरी आहे की आपण आता आमदार झालाय, त्यामुळे काहीही कारण असो, पण आत्ता तुम्ही त्या खुर्चीत बसून गेलात, तुमचं स्वप्न पूर्ण झालंय. काही माझ्या चुका झाल्या असाव्यात, त्याचाही जो बदला घ्यायचा तोही तुम्ही संपूर्णतः आता घेतला असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आता सगळीकडून तुमचं पोट भरलंय. मग आता भरलेल्या पोटाने तुम्ही काय करायला हवं? माझं स्पष्ट मत आहे की या शिवना टाकळीच्या प्रकरणात तुम्ही लक्ष घातलं पाहिजे, कारण तुम्ही नाही लक्ष घातलं तर गोंधळ होईल. तुम्ही मध्यंतरी असंच लक्ष घातलं नाही, मी घातलं आणि समन्वय साधला गंगापूर, वैजापूर आणि कन्नडच्या शेतकऱ्यांना, आणि त्यांना सगळ्यांना एकत्र करून एक समन्वयक आणि सार्वत्रिक चर्चा घडवून आणून त्याच्यात सर्वानुमते निर्णय घेतला की इरिगेशन डिपार्टमेंटने जेव्हा लिहून दिलंय कन्नडच्या शेतकऱ्यांना की इथून पुढे आम्ही पाणी सोडणार नाही, तर आपण त्याला आता स्टिकअप राहूया आणि कटिबद्ध राहूया. सगळेजण हो म्हटले आणि सर्वानुमते ठरलं की पाणी सोडायचं नाही. एवढं काम मी केलं, माझी तब्येत बरोबर नसताना मी केलं. आता त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्याच्यानंतर पुन्हा जर कोणी डोकं वर करत असेल आणि ते तोडत असेल, तो निर्णय तोडत असेल, तर आमदार म्हणून तुमची जबाबदारी आहे, तुम्ही हे केलं करायला हवं. आणि तुम्ही नाही केलं तर ह्याचं कन्नड तालुक्याला नुकसान होईल. राजकारण राजकारण म्हणजे किती राजकारण. मलाही माहिती आहे की तुम्ही हे आज जी काही बदनामी तुमची होईल हे सगळं झाल्यामुळे ते तुम्ही फार आटोपशीरित्या निवडणूक आल्याच्या नंतर सांभाळून घ्याल, कारण मागच्या वेळेलाही काही तुम्ही निवडून आलेलेच नाही आहे. काउंटिंगमध्ये EVMमध्ये काय झाले अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. तर अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही परत तेच म्हणाल की मग झाली तर झाली बदनाम, काय फरक पडतो, उद्या निवडून तर मीच येणार आहे, कारण काउंटिंगचं मशीन माझ्या हातात आहे. म्हणजे हे काय चाललंय सगळं? मी टीका करायला व्हिडिओ काढलेला नाही आहे. मी प्रामाणिकपणे विनंती करतोय की प्लीज लक्ष घाला. ठीक आहे, कुटुंबाचं काय झाले नाही झाले, पण मतदारसंघात तरी लक्ष घाला. आज तुमचं पोट भरलंय, सगळ्या बाजूने तुम्ही खुश आहात. मी तुमच्यासाठी खूप समाधानी आहे. ठीक आहे, कदाचित मी कुठंतरी कमी पडलो असेल, पण तुमचं चांगलं झालंय. चांगलं झालंय ना, मग आता मतदारसंघाचं चांगलं करा. माझं काय व्हायचं ते होईल. धन्यवाद. कोणी कोणाला कुठेही पाठवण्याची गरज नाही आहे. एकतर तुम्ही पक्क्याने साथ द्या, माझी असो किंवा मतदारसंघाची असो, आणि नाही तर मग तुमचं जे चाललंय ते चालू द्या. भगवान परमात्माही पाहत आहे. धन्यवाद.